मामा नमस्कार.
नमस्कार शेतकरी बांधवांनो. मा-
मामा, तुमचा इथलं नाव आणि पत्ता सांगा आमच्या शेतकऱ्यांना.
माझं नाव ज्ञानेश्वर शंकर आव्हाड, मुक्काम पोस्ट दोडी बुद्रुक, तालुका सिन्नर. आम्ही दुष्काळी भागातले शेतकरी आहे आणि आमच्या यंदा पावसाचं प्रमाण बरं असल्यामुळं आता आम्ही कांदा पिकाची सचिन भाऊच्या मार्गदर्शनाखालून पहिल्या दिवसापासून कांदा पिकाची लागवड केलेली आहे आम्ही.
बर, किती लागवड आहे आपली कांद्याची?
अं, माझे आता सध्या आहे ना उन्हाळा लाल रांगडे मिळून आहे ना असे माझे पंचवीस एकर कांदे आहे आता सध्या माझ्या शेतामध्ये.
बर, आपला गहू किती आहे सगळा?
गहू थोडा आहे खाण्यापुरता, एक पाच सहा बिघे गहू आहे. अशी शेती आम्ही केलेली.
अच्छा अच्छा. बर, आपण आता हे आपलं Green Shine खत आहे, गेल्या दोन ते तीन वर्षापासून वापरतात.
हा.
अं, किती वापरता तुम्ही वर्षभरात Green Shine?
मी गेल्या वर्षी साहेबांनी मला सचिन भाऊ आग्रह केला आणि आमचे सुयश कृषी सेवा केंद्राचे संचालक आहे अं, संकेत भाऊ यांनी मला गेल्या वर्षी बळजबरीने मामा थोडं वापरा, दोन वर्ष झाले मला सांगितलं, मला रिझल्ट भेटला. मी यंदा या दोनशे बॅग त्यांचं खत घेतलेले आणि मी शेतीत रासायनिकाचं प्रमाण फक्त पंचवीस टक्के आणले आणि हे Green Shine हे आम्ही पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत शेतीला वापरतोय. एकदम जोरात रिझल्ट गेल्या वर्षी आला. गेल्या वर्षी आल्यामुळे.